नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत अलिबागची आमटी. आम्ही अलिबागचे असल्यामुळे वालाचे पदार्थ आमच्याकडे विशेष चवीने खाल्ले जातात. जसं वालाचे बिरडं, वालाची खिचडी, walachiamti, गरमागरम आंबट गोड तिखट walachiamti आणि इंद्रायणी किंवा बासमतीचा वाफाळलेला भात सोबत पोह्याचे पापड, हा बेत आमच्याकडे बरेचदा होतो. वालाच्या आमटीच्या केवळ आठवणीनेही तोंडाला पाणी सुटतं. म्हणूनच आज आपण walachiamti म्हणजेच अलिबागची आमटी करणार आहोत. सोपी, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. आमटी करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. 1 वाटी वाल मी 7-8 तास भिजत घातलेले आहेत आणि नंतर त्याला मी मोड काढून घेतलेले आहेत. किती छान दिसत आहेत बघा, एकदम ताजे. हे मी Alibag आणलेले आहेत. आणि ना हे वाल पाण्यामध्येच ठेवायचे, बाहेर ठेवले तर ते काळे पडतात. हे चुकायचे आंबे, ते आंबे घालणार आहे आपण आमटीमध्ये. 1 कांदा बारीक चिरलाय, 1 टोमॅटो बारीक चिरलाय, तेल, मीठ, हिंग, हळद, लाल तिखट, चिंच, 2-3 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, कडीपत्ता आहे आणि हा गूळ आहे. आणि हे आपलं वाटणाचं साहित्य आहे. कोथिंबीर, थोडे मी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि जिरं, हे आपण वाटून घेणार आहोत. आता ना आपण हे आंबे घेतलेले आहेत ना, ते जरा आधी त्याची सालं काढून घेऊया सुरीनी आणि त्याच्या फोडी पण करून घेऊया. हे आंबे म्हणजे कसे अर्धे कच्चे आणि अर्धे पिकलेले असे आंबे घ्यायचे, एकदम पिकलेले आंबे नाही घ्यायचे, मग ते आंबट गोड छान चव लागते आंब्याची आमटीमध्ये. आंब्याच्या आता फोडी करूया. फोडी एकदम अशा पातळ करायच्या नाहीत, जरा जाड ठेवायच्या, नाहीतर त्या आमटीमध्ये ना खळून जातात. आणि ना बाठा पूर्ण असा सोलून नाही काढायचा, थोडं त्याला गर ठेवायचा, कारण आपण हे बाठे पण आमटीमध्ये घालणार आहोत. आपल्या पिकलेल्या कैरीच्या फोडी करून झालेल्या आहेत आणि बाठे पण आपण ठेवलेले आहेत थोडे, आणि आपलं वाटण पण वाटून झालेलं आहे. आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया आमटी. फोडणी देण्यासाठी ना मी मध्यम गॅसवरती एक पॅन ठेवलेलं आहे आणि ते पॅन तापलं की आपण तेल घालणार आहोत. या आमटीला तेल जरा सरस घातलं की आमटीची चव एकदम छान लागते.
हिंग घालूया थोडं. गॅस मध्यम करूया. ठेचलेला लसूण घालायचा. एक 3-4 पाकळ्या फक्त छोट्या छोट्या घातलेल्या आहेत, मी ठेचून घातलेल्या आहेत. कढीपत्त्याची पानं थोडी घालूया. वाल थोडे उग्र असतात म्हणून कढीपत्ता घालायचा, म्हणजे त्याचा उग्रपणा थोडा कमी होतो. कांदा घालूया थोडा. कांदा शक्य होईल तेवढा बारीक कापायचा, म्हणजे आमटी मिसळून यायला किंवा मिळून यायला मदत होते. कांदा छान गुलाबी करून घ्यायचा आपण. कांदा गुलाबी होण्यासाठी आणि लवकर शिजण्यासाठी मी एखाद मिनिट झाकून ठेवते पॅन. 1.5-2 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया आता. टोमॅटो घालते मी. आणि टोमॅटो चांगला असा मऊ होण्यासाठी ना आपण मीठ घालूया, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होईल. एखाद मिनिट झाकून ठेवूया पुन्हा. 1-2 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. आता याच्यामध्ये ना कोरडे मसाले घालूया. हळद घालूया प्रथम. या आमटीची खासियत अशी आहे की याच्यामध्ये जास्त मसाले टाकायचे नाहीत. जास्त मसाले घातले तर वालाची जी ओरिजिनल मूळची जी चव आहे ना, तर काहीशी तुरट काहीशी गोड, ती मारली जाते, म्हणून याच्यामध्ये मसाले कमी घालायचे. लाल तिखट घालूया. लाल तिखट म्हणजे तुम्हाला तिखटपणा कसा हवा आहे त्यानुसार घाला. आणि आपण ते वाटण वाटून घेतलेलं आहे ना, ते घालूया त्यात.
फोडणीमध्ये वाटण घातल्यानंतर ते छान असं त्याला तेल सुटतं आणि छान शिजतं. वाटण आपण घातलंय तर एखाद मिनिट आपण पुन्हा झाकण देऊन त्याला वाफ देऊया. झाकण काढून बघूया, 2 मिनिटे साधारण झालेली आहेत. आता आपले जे वाल आहेत भिजवलेले आणि त्याला मोड काढलेले आहेत बघा, छान दिसत आहेत आपले वाल ना, पांढरे शुभ्र. ते आता घालूया फोडणीमध्ये. साधारण 2 मिनिटं आपण वालाला फोडणीची वाफ देऊया. 1-2 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. आणि आता काय करायचं माहिती आहे, ह्याच्यामध्ये पाणी घालायचं, पण ते पाणी साधं पाणी घालायचं नाही. तर मी हे कोमट पाणी करून घेतलेले आहे गॅसवरती, दुसऱ्या गॅसवरती, आणि ते कोमट पाणीच आपण त्या ह्याच्यामध्ये घालायचंय, आमटीमध्ये घालायचंय, साधं पाणी घालायचंच नाहीये. आमटीला उकळ यायला सुरुवात झालेली आहे. आता काय करायचं, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकणावरती ना पाणी ठेवूया आणि हेच पाणी आपण आमटीमध्ये घालणार आहोत लागल्यास. आमटी जरा पातळ असते ना भाजीपेक्षा, त्यामुळे आपल्याला जर पाणी लागलं तर हे कोमट पाणी आपण वापरणार आहोत. कोमट किंवा गरम पाणी का वापरायचं, तर आमटीला छान गरम पाण्यामुळे तर्री येते. आता साधारण 5 मिनिटं आपण मध्यम आचेवरती वाल शिजवून घेऊया. 3-4 मिनिटं झाली आहे, झाकण काढूया आणि झाकणावरचं हे जे गरम झालेलं पाणी आहे ते आपण ह्या आमटीमध्येच घालूया. आमटी म्हटलं की जरा अशी पातळ पाहिजे, त्यामुळे मी परत थोडंसं पाणी टाकलेलं आहे.
मी ताटावरती आणखीन थोडंसं पाणी टाकून ठेवते, समजा आपल्याला लागलं तर आपण हेच पाणी वापरणार आहोत आमटीसाठी. आमटी शिजते आहे तोपर्यंत आपण ही चिंच घेतलेली आहे ना, त्याच्यामध्ये मी पाणी घातलंय आणि आता मी त्याचा कोळ काढून घेते आहे, कारण आपण आमटीमध्ये अख्खी चिंच न घालता तिचा कोळ घालणार आहोत. त्यामुळे पाण्यामध्ये चिंच चुरून चुरून त्याचा कोळ काढायचा आणि तो कोळ आपण आमटीमध्ये घालणार आहोत. 2-3 मिनिटे झालेली आहेत, झाकण काढूया आणि हे पाणी पण मी याच्यातच घालते आहे, गरम झालेलं पाणी. आणि ना आधी हे वाल आपले शिजलेत का ते आपण चेक करूया. वाल शिजलेले आहेत. हे वाल पटकन शिजतात, त्याला वेळ लागत नाही. वाल आपले शिजलेले आहेत. वाल शिजायच्या अगोदर आपण चिंच या आमटीमध्ये घालायची नाही. आपण जर अगोदरच चिंच आमटीमध्ये घातली ना तर आपले वाल शिजायला वेळ लागतो किंवा कधी कधी ते प्रॉपरली शिजले पण जात नाही. म्हणून वाल आधी शिजलेत का ते चेक करायचं आणि मगच चिंचेचा कोळ घालायचा. आपले वाल आता शिजलेले आहेत. आता आपण जो चिंचेचा कोळ काढलेला आहे तो आपण घालूया. आणि त्याच्याबरोबर मी 1 चमचा साधारण गूळ घालते. हा गूळ मी किसून घेतलेला आहे. म्हणजे ही आमटी आंबट, गोड, तिखट अशी छान लागते एकदम चवीला. एखाद मिनिट झाकून ठेवूया, कारण आपण चिंचा आणि गूळ आत्ताच टाकलेला आहे, म्हणून एखाद मिनिट झाकून मध्यम आचेवर शिजवून घेऊया. झाकण काढूया. आमटीला आपल्या किती सुंदर रंग आलेला आहे, छान एकदम मस्त झाली आपली आमटी. आपले वाल पण शिजलेले आहेत, आमटी तयार झालेली आहे. आता काय करायचं, आपण जे आंब्याच्या काप करून घेतलेले आणि बाटे केलेले आहेत ना, ते आता ह्या आमटीमध्ये घालायचे. आणि आता मात्र आपली ही पिकलेली कैरी आहे ना, ती खळून जाईल, म्हणून जास्त वेळ ठेवायचं नाही आता गॅसवरती ही आमटी. आपली आमटी झालेलीच आहे. ही आमटी एकदम रुचकर लागते, छान लागते.
पिकलेली कैरी घालून केलेली आपली अलिबागची आमटी तयार आहे. सोबत आपण बासमतीचा भात दिलेला आहे आणि पोह्याचे पापड सुद्धा दिलेले आहेत. आपल्या आमटीची खासियत म्हणजे आपण कमीत कमी मसाले घालून ही आमटी केलेली आहे. आमटी अतिशय रुचकर झालेली आहे, मी चाखून बघितलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.